आज पौर्णिमाच्या व्हिडिओची सुरुवात मी करत आहे आणि उद्या पौर्णिमाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस असल्या कारणाने मी पौर्णिमाला आज सांगितलं होतं की कामातून येताना तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन येईन आणि आता मी तिला एक गिफ्ट घेऊन चाललेलो आहे. हे आत्ताच पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे ॲमेझॉनकडून. पाहू शकता, अजून पॅकिंग नाही खोललेली आहे. मी आत्ता चाललेलो आहे घरी. आमचा गेट गेट ओपन केलेला आहे, गेट बंद करतो. पौर्णिमाचं पार्सल माझ्याकडे आहे. तिला फक्त सांगितलेलं आहे की तुझ्यासाठी एखादं गिफ्ट असेल. आता गिफ्ट कोणतं आहे ते तीच उघडेल आणि मग तिचे रिॲक्शन्स आपण पाहूयात. चला तर मंडळी, आपण पौर्णिमाला भेटूयात. हे बघा, गिफ्ट गिफ्ट इथे लिहिलेलं आहे. ठीक आहे, बघू पौर्णिमाचे रिॲक्शन्स कसे असतील. कदाचित तिला आठवत असेल तर ठीक आहे, नसेल आठवत तर ठीक आहे, बघू काय रिॲक्शन्स असतील. चलो गाईज, अशा प्रकारे मी आता घरीच चाललेलो आहे. फायनली मी घरी पोहोचलेलो आहे. आता पाहूयात दरवाजा कोण उघडतंय. अं, अजून उघडलेला नाहीये. पुन्हा एकदा बेल. टिटांग टिटांग टिटांग. कोण आहे रे? तू आहे?
आले का पप्पा?
काय करतोय? काय करतोय तू?
वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
अरे रे,
एवढी वाट तर मी कधी पाहिली नव्हती तुमची. हा अरे बाबू, बघू माझं सरप्राईज गिफ्ट.
हा काय नाही, फायनली तुझं गिफ्ट आणलेलं आहे. हे बघा गिफ्ट.
I think का मला सकाळी निलेशने सांगितलं होतं की तुला सरप्राईज आणणार आहे मी, तर मला भूक लागत नव्हती, झोप लागत नव्हती, मी खूप वाट बघत होती. एवढी नवऱ्याची वाट मी कधीच बघितली नव्हती. तर हे बघा, ॲमेझॉनवरनं सरप्राईज गिफ्ट आलेलं आहे माझ्यासाठी. ऑनलाईन त्यांनी बुक केलेलं आहे. मला तर वाटतंय मोबाईलच असेल, कारण माझा मोबाईल थोडा डिस्प्ले वगैरे गेलेला आहे. तर आपण पार्सल ओपन करून बघूया, है ना अद्वैत? ये, तर आता आपण ओपन करूया.
मला तर मोबाईलच वाटतोय, कारण की मला मोबाईलची खूप गरज आहे आता व्लॉगिंगसाठी आणि माझ्या मोबाईलने मला धोका दिलेला आहे. अरे हे तर काहीतरी वेगळंच वाटतंय.
आता काय आहे बघ, बघू तर करून बाबा आला का.
हां तुमच्या समोरच मी सील पॅक फोडतीये. खुल जा सिम सिम. अरे एक्सप्रेशन वाव
आता काय खोलू?
पॅक आहे.
काही खोल, काही नाही. काय खोललं ते? थांब तुझं. थांब, मी करतो तुला ना.
अरे थांब, अरे थांब.
अरे थांब,
ॲक्च्युली ते हे पाहिजे होतं जरा कट कटर.
बघा दोघांची भांडणं किती चालली तर मोबाईल खोलायला.
आता मी फोडणार, मी फोडणार.
आता तुलाच फोडायला लागेल.
तू फोडतो?
हा, मला फोड.
त्यातला कटर आण तुझा लवकर.
कसं? कुठलं कर?
तेव्हा ड्रॉवर मध्ये, ड्रॉवर मध्ये.
कुठल्या लावलं?
वेदू तर वेदूच आहे.
काय लावलं? कोण आहे लावलं?
अरे इथल्या ड्रॉवर मध्ये बेटा. हम्म, चला झालं झालं झालं, फोडला. ये.
पडला.
वाव, वाव, मस्तच यार. खूप खुश आहे मी, माझ्यापेक्षा अद्वैत खुश आहे. <laughs> तर मला फोन भेटलेला आहे, माझा बर्थडे गिफ्ट. वाव, छान आहे, एक नंबर. मी घेतलेला आहे Samsung Galaxy A thirty four five G.
बघा आणला मी आणि घेतला हिने.
हा पण माझंच झाला ना शेवटी. तुम्ही घेतलं काय मी घेतलं काय एकच ना. एक नंबर आहे पीस, तुम्ही बघू शकता. आता या मोबाईलने मी तुम्हाला बेस्ट व्हिडिओ देणार आहे. माझे व्लॉग हे बेस्ट होणार आहेत, कारण ऑसम क्वालिटी आहे याची आणि व्हिडिओ फोटोशूट वगैरे तर एक नंबर आहेत. तर मी सर्च करत होते मोबाईलवरती, खूप दिवस होता, इच्छा होती माझी हा फोन घ्यायचा. तर निलेश यांनी बघा मला सरप्राईज दिले ऑनलाईन बुकिंग करून. विचार करतच होते आणि यांनी डायरेक्ट ऑनलाईन बुक केला सुद्धा. खूप आवडला मला, छान आहे.
कलर कलर कलर
आता मी ओपन करते मोबाईल, तुमच्या समोरच पेटी पॅक ओपन केलेला आहे. वा, हा वाव, किती छान आहे बघा, मॅट फिनिशिंग आहे. किती कलर होते याच्यामध्ये? सिल्वर होता ना? बघा किती छान आहे, एक नंबर.
काय बंद करते?
मस्त आहे हा पीस.